Hello.
Hello hello, good afternoon sir.
बोला ना सर. बोला. Hello.
Good afternoon sir.
Good afternoon. जय शिवराय बोला.
लो sir, लोणारवरून बोलतोय सर.
तालुका काय म्हटलं दादा?
हा, लोणार लोणार तालुका लोणारवरून बोलतोय सर.
हा बोला ना दादा.
घोडके सर.
बोला.
सर, यावर्षी पावसाचा अंदाज कसा आहे चोवीसचा?
तुम्हाला मी आता नंबर दिलाय का?
हा सर, आत्ता दिला तुम्ही.
राईट, बरोबर. तर सर कंडिशन अशी आहे, आता तुम्हाला मी थोडं सायन्सच्या दृष्टिकोनातून सांगतो.
हां. अच्छा.
आता काय माहिती आहे का, उन्हाळ्यात पाऊस पडला की पावसाळ्यात पाऊस पडत नाही असं बऱ्याच जणांचा गैरसमज होत चाललेला आहे.
ठीक आहे सर. हां. हो सर, बरोबर.
दोन हजार तेवीस मध्ये पाच डिसेंबरला आपण सुपर अल्निनो बाबत बऱ्याच जणांच्या तोंडून आपण भाषा ऐकली आहे.
हां सर.
हा, नंतर त्यांनी ती आपली भाषा बदलून लानिनामध्ये सक्रिय केले. पण राज्याची कंडिशन अशी आहे साहेब की एल पी आणि एच के कंडिशन म्हणजे हाय प्रेशर लो प्रेशर. ज्या ठिकाणी तापमान जास्त वाढतंय, ज्या ठिकाणी तापमान कमी असतंय, त्या ठिकाणी तापमान कमी असलेल्या भागात हाय प्रेशर निर्माण होतंय आणि एल एल पी कंडिशन म्हणजे लो प्रेशर तापमान जास्त आलेल्या भागामध्ये.
अच्छा.
तर आपल्या महाराष्ट्राचं तापमान वाढल्यामुळं सध्या महाराष्ट्रामध्ये पाऊस तळ ठोकून आहे. ठीक आहे.
बरोबर आहे सर.
तर कंडिशन आता जूनची अशी होणार आहे की आता विविध ठिकाणी म्हणजे पश्चिम भागामध्ये पाऊस हा कमी प्रमाणात पडतोय आणि विदर्भामध्ये काही ठिकाणी जास्त पडतोय. ही हा ही एल पी आणि एच पी कंडिशन, कारण की मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये जर पाऊस चांगला झाला, तेथील थंड वारे काय करतात त्या भागामध्ये ढग टिकून देत नाहीये
जास्त होत. अच्छा.
आणि इकडे टिकतायत. तर जूनची कंडिशन एक्झॅक्ट अशीच आहे. आता मान्सून येण्याबाबत हे महाराष्ट्रातील मोठे मोठे संस्था बाकीत करतील, पण मान्सून हा सोळा ते सतरा जूनच्या अगोदर चांगल्या प्रकारे नाहीये. एक तो येणारच नाही अशी कंडिशन स्पष्ट मॉडेलनुसार दिसते.
अच्छा, सोळा ते सतरा जून नंतर.
नंतरच गेल्या वर्षी सुद्धा मी अठरा ते बावीस जून नंतरच मान्सून बरसेल अशी गोष्ट केली होती, ते पेपरला सुद्धा बातमी.
बरोबर सर. आणि ते क्लिअर पण झालं होतं सर.
हम्म. क्लिअर पण झालं होतं आणि त्यानंतर हम्म.
मी जसं बोलले होते अशा हिशोबानेच पाऊस पडलेला सर मागच्या वर्षी तेवीस मध्ये.
हा, तर मी पेरण्याच करून दिले नाही आमच्या भागामध्ये, अक्षरशः लोक कौतुक करतायत. आणि ते झाल्याच्या नंतर जुलैमध्ये दमदार बरसला. परत यांनी सांगितलं की ऑगस्टमध्ये धरणं भरतील, पण मी रिसर्च केला चार पाच दिवस की त्याच्यामध्ये मला सपशेली खंड दिसायला लागला एक जुलैपासूनच.
हा सर.
पण गोष्ट अशी की मी गेल्या वर्षी नवीन होतो, तो आपण असं काय सांगतोय की लोकांना आपण तर बावीस तारखेच्या अगोदर पाऊस नाही म्हटलं, लोक आता परत खंडामध्ये पेरण्या खतांच्या पेरण्या करणं थांबतील, कंपन्या मला टॉर्चर करतील. मग या गोष्टीने काय केलं, मी खंडच पण डिक्लेअर करून टाकला की एक ते सव्वा महिना किंवा दीड महिने खंडाची तीव्रता आहे.
बरोबर.
आणि हं, हा, हं,
नाही सर, ते जसं सांगितलं अशा प्रकारे खंडही पडला होता. जे प्रोसिजरनं सांगितलं तुम्ही, असं तेवीस मध्ये पाऊस पडत गेला सर.
हा हा हा. आणि त्यानंतर पोळ्याच्या आठवड्या दिवस खंड संपता संपता आता म्हणे पाऊसच येणार नाही म्हटलं, म्हणून तुम्हाला सकाळी सात जूनला सुद्धा पहाटे पाणी दाखवतो म्हटलं, थोडं थांबा म्हटलं. तर अक्षरशः त्या दिवशी सुद्धा पाणी आलं. अशा तर सगळ्यांची पिकं मोडायची वेळ आली होती, त्यांनी न मोडता मी त्यांना थांबून धरलं आणि ते देखील सक्सेस झालं.
सर आता चोवीसची कंडिशन जी आहे तर आता जूनला पाऊस सोळा सतरा जून नंतरच चालू होईल.
सर दोन हजार चोवीसची कंडिशन अशी आहे दोन हजार बावीस सारखी, म्हणजे एक्झॅक्टली जून महिन्यातल्या पेरण्या सुद्धा उशीर आहेत, पण पावसाळा चांगला आहे.
अच्छा. अच्छा.
आता गेल्या वर्षी काय व्हायचंय, आपण आवर्षणग्रस्त भाग आणि आवर्षण प्रणाली विकसित भाग म्हणजे दोन गोष्टी झाल्या.
हां.
जिथे चांगल्या पद्धतीने पाऊस पडतो, कुठूनही ढग आलं तर तिथे ओतल्या जाते, तिथे आवर्षण प्रणाली विकसित भाग म्हणतो.
बरोबर आहे. ओतलं
आणि आवर्षणग्रस्त म्हणजे तुमच्या डोक्यावरून ढग जाईल आणि गावाच्या एकाच साईडला पडेल, अशी कंडिशन असलेला जो सोडला जातो तो भाग म्हणजे आवर्षणग्रस्त भाग.
पडेल.
ह्या वर्षी त्या आवर्षण प्रणालीमध्ये आणि आवर्षणग्रस्तामध्ये थोडा बदल झालाय, म्हणजे आवर्षण प्रणाली विकसित झालेली आहे ह्या वर्षी, पण ती लॉंग लॉंगच्या वेळेला राहणार आहे.
अच्छा.
म्हणजे खंडामध्ये सुद्धा यंदा पाऊस असणार आहे, खंड यंदा सुद्धा आहे, पण खंडामध्ये सुद्धा यंदा पाऊस पडला तर पूर्ण गाव तो घेईल कमीत कमी.
अच्छा.
हा, म्हणजे अर्धवट घेणार नाही. खंड सुद्धा आहे, पंचवीस तीस खंड असतो. आणि खंड का असतो हे एक शास्त्रीय कारण सुद्धा आहे साहेब.
हां.
मान्सूनचे वारे पूर्वेकडनं पश्चिमेकडे वाहतात पहिले दोन महिने, नंतर दक्षिणेकडून पश्चिमेकडून सॉरी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतात नंतर.
अच्छा सर.
या मधला जो गॅप असतो हा गॅप म्हणजे खंड, आणि खंड दरवर्षी असतो.
हां.
पण कंडिशन काय झाली की दरवर्षी चांगल्या पद्धतीने पाऊस पडायचा आणि जुलैमध्ये चांगला पाऊस पडल्यामुळे खंडाची तीव्रता जाणवत नसा, आणि नंतर गणेश उत्सव पाऊस
हां सर. बाग दोन हजार बावीसला सर चांगला पाऊस झाला होता.
हो, एक्झॅक्ट तीच कंडिशन यंदा, पण काय खूप शेवटला आहे. आणि एक सगळ्यात मोठा पॉईंट आहे साहेब, हे नोट करून घेण्याच्या लायकीचा आहे, कारण की दोन हजार बावीस ला विहिरीला पाणी यापुरता चांगला पाऊस झालेला होता, लक्षात आलंय ना?
अच्छा सर. बरोबर.
पण ते पाणी दोन हजार तेवीसच्या दुष्काळामध्ये वापरायला कामी मिळालं आपल्याला.
हां सर.
पण आता दोन हजार चोवीस मध्ये गेल्या वर्षीचं पाणी आहे का आपल्याकडे?
नाही आहे सर.
मग ह्या वर्षी किती जरी पडला तरी आपल्याला तो कमी वाटणार, कारण की भूगर्भाची भूक जी आहे ती दुप्पट वाढलेली सध्या.
दुप्पट वाढलेली, बरोबर आहे सर.
हम्म. म्हणजे आता असं झालंय की साहेब कोणी काय म्हणेल, तुम्ही चांगला पाऊस सांगितलाय पण आता विहिरीला पाणीच नाही आलं. आणि काय होतंय, दोन्हीचा पाण्याच्या पातळीचा गॅप आणि कोरड्या पाण्याचा गॅप खूप मोठा झाला यावर्षी.
खूप डिफरन्स आहे सर.
हा, तो डिफरन्स भरून काढायला कमीत कमी दोन महिने लागतील, दीड ते दोन महिना. पण गंमत अशी की काही काही भागामध्ये ह्या पिरियडला सुद्धा महिन्यात मुसळधारच पाऊस झालाय.
बरोबर.
लातूर भाग म्हणा, बुलढाण्यामध्ये काही दोन चार ठिकाणं आहेत, परत खाली वाशिम तिकडे पण आहेत अशी ठिकाणं.
हो.
तर त्यामुळे त्या भागातली पोकळी भरून निघू शकते. पण आपल्या जालना परिसर, अजून तुमचा लोणार परिसर पाहिजे तसा पाऊस झालेला नाहीये.
लोणार नाही, लोणारला पण नाही झालेला आहे सर पाऊस.
एक्झॅक्ट तशी कंडिशन आहे बघा.
अच्छा, मी तेच विचारलं सर चोवीसच्या पेरणीबद्दल की बुवा नियोजन करायला की जून नंतरच पेरणी होईल सोळा सतरा जून.
काय माहिती साहेब, आपला रिसर्च असतो दीड महिन्याचा. दीड महिन्याची अॅक्युरसी अशी निघते की नाही की लोकांना अक्षरशः माती सरकते पायाखालची, जे असतात ना विरोध करणारे.
अच्छा.
तर दोन पंधरा मे पर्यंत तुम्ही शांत राहा.
हो सर.
पंधरा मेच्या नंतर तुम्ही काय दोन चार जून पर्यंतही पेरण्या करत नाहीये. पंधरा मेला असा डिक्लेअर फॉर्म रिपोर्ट देणार आपण जसा गेल्या वर्षी दिला होता, तो तो डिक्लेअर पंधरा मेला देणार आहे.
हा बरोबर. अच्छा.
आणि पंचवीस तारखेला थोडक्यात माहिती, पण शास्त्रीय कारण जसं मी तुम्हाला आता सांगितलंय तसेच कारण देऊन सुद्धा देणार आहे.
बरोबर आहे.
आणि पंधरा मेला शेवटचा लानिना संदर्भात, अलिना संदर्भात आणि महिन्यावारी. आता गंमत अशी झाली साहेब, एक एकशे सहा टक्के पाऊस सांगितलाय, पण तो कोणत्या महिन्यात बरसणार हे कुणी सांगितलं नाहीये.
बरोबर आहे सर.
पण आपण काय करणार आहे, जूनची टक्के
मी पण एक दोन संस्थेचं ऐकलं सर.
हम्म
आपले पंजाब डख साहेब असतील, अजून आपले पुण्याची वेधशाळा असेल, यांचं पण ऐकलं की यावेळेस पाऊस चांगला आहे.
हं.
पण आता असं डिक्लेअर नाही होत की कोणत्यामध्ये पाऊस चांगला आहे, काय कधी आहे.
मला एक सांगा दादा, अ, तुम्ही हवामान खात्याला एक रुपया तरी भरता का?
हां. नाही आहे सर.
पण गंमत अशी आहे साहेब, हवामान खात्याला मी माझा आरोप करत नाही मी कोणत्या कोणत्यावरती. पण गंमत अशी आहे की औषधा कंपन्यांचे खतं ह्या महिन्यामध्ये स्टॉक झालेले आहेत सर.
नाही नाही बरोबर आहे सर. बरोबर आहे सर.
आणि एप्रिल महिना पूर्णपणे हा कंपन्याचा प्रचार म्हणजे मान्सूनवरती परिणाम नाही हे सांगण्याचा असतो.
बरोबर आहे.
हां. आणि गंमत अशी की साहेब विचार करा, आमदार खासदार विकतायत साहेब.
ते तर आहेच सर.
मग पन्नास आणि साठ हजार रुपये महिना पगार घेणारे किंवा वीस पंचवीस हजार पगार घेणारे विकणार नाहीत का?
बरोबर आहे.
हां. आणि गंमत अशी की लक्ष नाहीये शासनाचं कुठल्याच शेतीच्या कुठल्याच गोष्टीकडे लक्ष नाहीये.
<chuckles> हा.
आपण निर्यात बंदी केली किंवा माझा समजा कुठल्या पक्षाला आक्षेप नाही, पण लक्ष नाही बिलकुल.
बरोबर.
की याचे परिणाम शेतकऱ्यांवरती काय होतील?
बरोबर आहे. नाही बरोबर आहे.
हां, पण माझं कसं आहे माहिती आहे का साहेब, मी अ, कंपनीच्या अफवांना दूर केलंय. अ, कंपन्यांच्या प्रचाराला पैसे फेटाळून लावले. लोकं वर्गणी सुद्धा गोळा करतात सर ग्रुपच्या माध्यमातून. तुम्हाला मी लिंक पाठवली ना, त्या लिंकला येऊन पहा, की साहेब तुम्हाला यंत्रणेला काही लागत असेल तर मी आम्ही तुम्हाला एक वस्तू यंत्रणा करून देऊ.
हो.
त्यासाठी करतायत, पण आपण कंपन्या सुद्धा हातभार घेत नाही. गंमत अशी साहेब, ह्या पंधरा मेला आपण असं डिक्लेअर करणार आहे, जून कसा राहणार आहे, जुलै कसा राहणार आहे, ऑगस्टमध्ये खंड आहे.
बर. अच्छा.
मग खतांचं नियोजन मे मध्ये करता येईल आपल्याला, कारण की शेतकरी बारा महिन्याचं खत सुद्धा भरून ठेवतो.
बरोबर आहे सर.
उरलेलं खत ज्वारीच्या पेरण्याला करते, पण शेतकरी इतका म्हणजे खर्च करतो ना, की आपल्या भविष्यात आपल्याकडे पैसा राहतो का नाही राहतो, कोणी खत देतंय का नाही, करत नाही करत.
त्याचा विचार नाही करत सर.
त्यामुळे सगळ्यांनी, माझा तर एक हेतू आहे साहेब शुद्ध, की सगळ्यांनी फक्त एक व्हायला पाहिजे, एक.
बरोबर. हा. हा मग हे तर बरोबर आहे सर.
हं, सगळ्यांनी एक झालं ना साहेब, कुठलीही गोष्ट नाही का साध्य होते.
हा शक्य होती कोणतीही गोष्ट सर.
शक्य होते. आपला माल ह्याच रेटमध्ये विकायचा आहे, एकानेही विकायचा नाहीये. जर एखाद्याच्या लेकीबाईचं लग्न असलं ना साहेब, तर सगळ्यांनी एक एक रुपया जरी वर्गणी केली लाखो लोकांनी, तरी ते सहकार्य होते.
सहकार्य होतं बरोबर आहे.
सगळ्यांच्या लेकीबाईचं लग्न काही एकाच वर्षात येत नाही. आपण माझ्या मुलीचं लग्न असेल तर मी आज दहा हजार तुमच्या मुलीसाठी देतो साहेब. नंतर मला माझी मुलगी पाच वर्षानंतर आल्या त्याचे पाच हजार का होईना द्या.
बरोबर.
म्हणजे असं सहकार्य केलं साहेब, माल विकायची गरज पडणार नाहीये.
बरोबर आहे सर.
पण गंमत अशी साहेब, तुम्ही पेरणी केली, मग पाऊस येऊ का नाही पण मी पेरणी करतो, मला काही घेणं देणंच नाही. म्हणजे अशी चढाओढ चाललेली आहे आपल्यातली आपल्यामध्ये सुद्धा.
नाही सर, माझ्या दृष्टिकोनातून म्हणजे दोन हजार तेवीसला तुम्ही माहिती सांगितली, याच्यातून बऱ्याच जणांना तुमचा फायदा झालेला आहे सर.
हम्म हम्म.
माझा तरी व्यक्तिगत, दुसऱ्यांचं नाही माहिती मला, पण मला स्वतःला तरी फायदा झाला.
हम्म.
मी तुम्ही जसं बोलले असं नियोजन करत गेलो. तुम्ही सांगायचे मध पंधरा दिवस ख खंड आहे.
कसं माहिती आहे साहेब, वैयक्तिक हम्म.
मी असं सांगत गेलो, आमच्या पण शिक्षकाला असं सांगत गेलो की बाबा आता पंधरा दिवस खंड आहे. आम्ही त्यांचं पण व्यवस्था केली, म्हणजे जसं आपल्या विहिरीला पाणी असेल, असं असेल, सगळ्या गोष्टी फॉलो केल्या सर तेवीस मधल्या.
साहेब हम्म. मी मी वैयक्तिक काय केलं माहिती आहे साहेब, खंड ज्यावेळेस आपला मान्सूनचा जूनचा रिपोर्ट यशस्वी झाला, हम्म शेतकऱ्यांनी एवढा विश्वास ठेवला की बाबा हा माणूस दीड महिन्या अगोदर सांगतो की बावीस अठरा जूनच्या अगोदर पाऊसच येणार नाही, हा तो यशस्वी करून दाखवलाय.
हां. हां सर, बरोबर. पाऊस येतो.
पण खंडाचा हा हां, पण खंडाचा रिपोर्ट सांगितल्याच्या नंतर अक्षरशः मार्केटवरती परिणाम झाला आमच्या तालुक्याच्या.
तर झाली सर तीच परिस्थिती होती. अच्छा.
म्हणजे सर ही गोष्ट तुमच्या फायदे झाली, पण वैयक्तिक माझे सुद्धा दुश्मन वाढतात सर या गोष्टीमध्ये.
सर असू द्या ना, पण तुम्ही चांगलं काम करत आहे ना सर.
हं.
काम चांगलं करण्याला विरोध असतो हे कधी पण लक्षात घ्यायचं सर.
हं. हं. ते तर आहेच ना साहेब.
तुम्ही शिक्षकासाठी काम चांगलं करता, तुमच्या मार्केटमध्ये फायदा हा झाला लॉस बाबा तुम्ही आधीच सांगत गेले, मग लोक थोडंसं ती गोष्ट घ्यायची ती घेतली नाही लोकांनी.
हं. आणि गंमत अशी साहेब हो, आणि सगळ्यात शेवटचं स्वप्न आहे आपलं, की एखादा असा तुमच्या गावामध्ये मुलगा तयार करायचा आहे. कमीत कमी तुमचं गाव ते सांभाळेल, की आज दुपारी पाऊस येणार आहे, की उद्या चार पाच दिवसात संध्याकाळी पाऊस येणार आहे, की ही गोष्ट सुद्धा तो सांगणार.
ठीक आहे सर.
कारण की तुमच्या गावचे मी सगळ्यांचे कॉल नाही घेऊ शकत.
बरोबर आहे सर, बिलकुल सर.
तीनशे पन्नास तालुके, तीनशे पन्नास तालुक्याचे तीनशे चारशे फोन येतील मला तालुक्यांचे म्हणतो मी माहिती.
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
हां, एका तालुक्यातून दोन तरी फोन म्हणले की साडेसातशे कॉल होतील ते सहाशे सातशे कॉल हां.
साडेसातशे.
तर असे लोकांचे इतके फोन इवाज घेऊ शकत नाही मी. त्यामुळे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक असा एक आपला सिस्टम उभा राहायची. एक माणूस असा उभा उभा करायचा आहे. कमीत कमी त्याचा युट्यूब जरी चॅनल असेल किंवा सोशल मीडिया त्याला चार पैसे मिळाले तरी काम करेल तो.
हां सर. अच्छा.
हो.
चालेल ना सर, देऊ ना.
हं.
काही अडचण नाही.
चा चालतंय सर. धन्यवाद सर कॉल केल्याबद्दल.
हां, धन्यवाद सर.
हो.